शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक मोठी आणि सगळ्यात जमीनधारकांना उपयोगी पडणारी माहिती घेऊन आले आहे. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय हजारोच नाही तर लाखो लोकांसाठी ऐतिहासिक दिस दिलासा ठरणार आहे. आज आपण समजून घेणार आहोत की तुकडेबंदी कायदा रद्द झाला आहे का, अंमलबजावणी कधीपासून होणार आहे, तुमचा एक गुंठा प्लॉट आता कायदेशीर होणार आहे का, नोंदणी कशी करायची, शुल्क लागणार आहे का, कोणत्या भागांमध्ये तुकडेबंदी लागू राहणार नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत तुकडेबंदी कायद्यातील मोठा बदल आणि आपण हे देखील समजून घेणार आहोत कायदा रद्द होणार आहे का. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासून लोकांनी एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे असे छोटे प्लॉट खरेदी केले होते. तिथे त्यांनी घरे बांधली होती, ते तिथे राहायला देखील लागले होते. पण तुकडेबंदी कायद्यातील अटीमुळे हे सर्व प्लॉट कायदेशीररित्या नोंदवता येत नव्हते. कुठे सातबाऱ्यावर नावं लागत नव्हते, कुठे दस्त नोंदणी होत नव्हती, तर कुठे कागदपत्रच अडकत होते. या सगळ्या गोंधळामुळे सर्वसामान्य नागरिकांचे काम वर्षानुवर्षे अडकत होते. अखेर राज्य सरकारने लोकांना मोठा दिलासा देत नागरी भागांसाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे शहरांमधील आणि नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रांमधील लहान प्लॉट आता कायदेशीर मानले जाणार आहे. हा बदल म्हणजे लाखो लोकांच्या आयुष्यातील एक मोठी समस्या संपली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, पन्नास लाख तुकड्यांचे व्यवहार आता कायदेशीर झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षांत जवळपास पन्नास लाख प्लॉट तुकडेबंदी विरोधात गेले होते. लोकांनी पैसे भरून जमीन घेतली होती, घर उभी केली होती, पण कायदेशीर मान्यता मिळत नव्हती. सरकारच्या या निर्णयामुळे हे सगळे पन्नास लाख व्यवहार आता कायदेशीर मानले जाणार आहेत. म्हणजे आधी जे लोक घाबरत होते की आपला प्लॉट तर बेकायदेशीर आहे का, किंवा उद्या सरकारी अडचण आली तर, अशा सगळ्या चिंता आता संपल्या आहेत. तुमचा छोटा प्लॉट असो किंवा मोठा, जर तो एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा असेल तर तो आता नियमाने वैध ठरणार आहे. हे पाऊल घेताना सरकारने लोकांचा खूप मोठा ताण हलका केलेला आहे.
मित्रांनो, तुमची एक गुंठा प्लॉटची नोंदणी आता विनाशुल्क होणार आहे. मित्रांनो, पूर्वी छोट्या प्लॉटचे नियमितीकरण करण्यासाठी पंचवीस टक्के अतिरिक्त शुल्क भरावे लागत होते. अनेक लोक हे शुल्क भरू शकत नव्हते, त्यामुळे प्लॉट कायदेशीर होत नव्हता. पण आता राज्य सरकारने मोठा दिलासा देत सांगितले आहे की सर्व छोटे प्लॉट विनाशुल्क नियमित केले जातील. म्हणजे ज्या लोकांकडे एक गुंठा प्लॉट आहे त्यांनी आता एकही रुपया न देता नोंदणी ते करू शकतात. यामुळे गरीब, मध्यमवर्गीय कुटुंबांचे पैसेही वाचणार आणि त्यांची जमीनही कायदेशीर होणार आहे. अनेक वर्ष अडकलेली घराची कागदपत्रे आता सहज पूर्ण करता येणार आहेत. मित्रांनो, अजूनसुद्धा असे काही प्लॉट आहेत ज्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु सातबाऱ्यावरती नावं नसलेले प्लॉटसुद्धा आहेत. आता त्यांनासुद्धा त्यांच्या मालकीचा हक्क मिळणार आहे. बऱ्याच लोकांनी जमीन विकत घेतली होती, रजिस्ट्रेशनही केलं होतं, त्यांच्याजवळ पावत्यासुद्धा आहेत. पण सातबाऱ्यावरती त्यांची नावं काही नोंदवली जात नव्हती, कारण तुकडेबंदी कायद्यातील अटीमुळे ते थांबत होते. आता सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या प्लॉटची दस्त नोंदणी आधीच झालेली आहे त्यांची नावे थेट सातबाऱ्यावर मालकी हक्काने नोंदवली जातील. यासाठी कोणतीही वेगळी फाईल, अर्ज किंवा शुल्क लागणार नाही. पूर्वी रजिस्टर असलेले व्यवहार आता थेट मालक म्हणून नोंदवले जातील. त्यामुळे अनेकांची जमीन शेवटी कायदेशीर होणार आहे. मित्रांनो, नोटरी व्यवहार असले तरीही आता त्यांचे रजिस्ट्रेशन करणं शक्य आहे. अनेक लोकांना वाटत होते की आपला व्यवहार फक्त नोटरीवरती आहे, आता तो चालणार नाही. पण सरकारने याकरिता देखील उपाय दिलेला आहे. नोटरीवर झालेले व्यवहारसुद्धा आता सब रजिस्टर कार्यालयामध्ये जाऊन रजिस्टर करता येतील. आधी हा मार्ग बंद होता, कारण तुकडेबंदीची अट अडथळा आणत होती. आता मात्र नोटरी डॉक्युमेंट्स घेऊन रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमचे हक्क सुरक्षित करू शकता. म्हणजे नो टेन्शन, सगळे व्यवहार कायदेशीर मार्गाने करता येणार आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया कोणत्या क्षेत्रामध्ये तुकडेबंदी लागू नाही राहणार.
सरकारने स्पष्ट सांगितले आहे की तुकडेबंदी कायदा खालील सर्व नागरी भागांमधून रद्द केला जात आहे. पहिलं आहे महानगरपालिका क्षेत्र, दुसरं नगरपरिषद आणि नगरपंचायत हद्द, तिसरं M M R D A, P M R D A, N M R D A यासारखी महानगर प्राधिकरणे. चौथं आहे U D C P R अंतर्गत येणारे शहर आणि गावांचे परिघ. पाचवं प्रादेशिक योजना, रिजनल प्लॅनमधील residential, commercial, industrial, N A zone. म्हणजे आता मोठ्या शहरांपासून गावाच्या परिघापर्यंत सर्व नागरी क्षेत्रांमध्ये तुकडेबंदीची भीती नाही. आता घर बांधणे, जमीन विकत घेणे, नोंदणी करणे सर्व गोष्टी स्पष्ट आणि सोप्या होणार आहेत. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, पहिलं दहा गुंठ्यांच्या आतील प्लॉटची दस्त नोंदणी करण्यासाठी बंदी होती, पण आता ते हटणार आहे. महाराष्ट्र स्टॅम्प ॲक्टनुसार दहा गुंठ्यांच्या आतील प्लॉटची नोंदणी करता येत नव्हती. त्यामुळे तुकडेबंदी रद्द करूनही लोकांना दस्त करता येत नव्हतं. म्हणून सरकारने सांगितलं आहे की या नियमातही बदल केला जाणार आहे. एकदा हे बदल झाले की एक गुंठा, दोन गुंठे किंवा अगदी तीन गुंठ्यांचे प्लॉटही विना अडथळा दस्त करता येतील. यामुळे जमिनींचे व्यवहार पुन्हा सुरू होणार आणि बाजारातील अडकलेली चळवळ पुन्हा सुरू होतील. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार आहे? सर्व निर्णय जाहीर अवश्य झालेले आहेत, पण त्यांच्या अंमलबजावणीसाठी अजून एक पायरी बाकी आहे. ती म्हणजे राज्यपालांच्या स्वाक्षरीने अध्यादेश जारी होणे. राजपत्र तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झाले आहे. जसेच अध्यादेश येईल तशी सर्व नियमांची प्रत्यक्ष अंमलबजावणी तात्काळ सुरू होईल. याचा अर्थ तुम्ही तुमची नोंदणी, सातबारा आणि नियमितीकरणाची प्रक्रिया एकदम कायदेशीर मार्गाने करू शकाल. मित्रांनो, राज्यातील एकोणपन्नास लाख भूखंड आता एकदाच नियमित. राज्यात जवळपास एकोणपन्नास लाख प्लॉट प्रमाणभूत आकारापेक्षा कमी आहेत. यापैकी फक्त दहा हजारच प्रकरणे नियमाने पूर्ण झाली होती.
लाखो लोकांचे कागदपत्रे अडकली होती. त्यामुळे सरकारने आता सांगितले आहे की एकदाच सर्व पात्र प्लॉटला कायदेशीर दर्जा देण्यात येईल. हे एक मोठं पाऊल आहे आणि यामुळे लोकांचा ताण, खर्च, धावपळ सगळं कमी होणार आहे. मित्रांनो, नवीन नियमांमुळे एकोणीसशे पासष्ट पासून अडकलेले प्लॉट आता सुटणार आहेत. सरकारने जाहीर केले आहे की पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट पासून जे प्लॉट तुकडेबंदीमुळे अडकले होते त्यांनाही आता कायदेशीर मार्ग मिळणार आहे. म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षांपासून जे व्यवहार पिढ्यानपिढ्या अडकले होते त्यांना आता मार्ग खुला झाला आहे. हे हजारो कुटुंबांसाठी दिलासा देणारे आहे.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुमच्या अजून काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय शिवराय, धन्यवाद.